तेवीस तारखेपासून उमेदवारी अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मात्र अद्यापही दोनही म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातला युतीचा फॉर्म्युला अद्यापही जाहीर झाला नसल्याकारणाने कार्यकर्त्यांमध्ये मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोनही पक्षांकडे इच्छुकांची प्रचंड मोठी फौज आहे. त्यामुळे नेमकं काय होणार, युती होणार अथवा नाही होणार, की शेवटपर्यंत चर्चेचं गुऱ्हाळ चालू ठेवून अखेरच्या क्षणाला युती संदर्भात काहीतरी विचित्र बातमी येईल, अशा प्रकारची चर्चा देखील आता कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच रंगू लागली आहे. एकमेकांशी पैजा मारल्या जाऊ लागल्या आहेत. कोणी म्हणत आहे युती शंभर टक्के होणार, तर कोणी म्हणत आहे युती होणं शक्यच नाही. कोणी म्हणत आहेत भारतीय जनता पार्टीला युती हवी आहे, तर कोणी म्हणत आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला युती हवी आहे, तर वाईस वर्सा देखील बोललं जात आहे. मात्र कार्यकर्त्यांमध्ये मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सध्या अस्वस्थता असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.